नमस्कार, मी वैद्य अश्लेषा गोखले. आपल्या चॅनलवर SanjeevanVeda यावर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपला विषय असणार आहे किशोरी विकास. स्त्रियांचा विषय हे खूप लोकांनी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलंय, पण आज माझा उद्देश स्त्रीरोग म्हणण्यापेक्षा सुद्धा लहान मुलींमध्ये होणारे बदल, शारीरिक आणि मानसिक. लहान मुलींना जेव्हा पाळी येते तेव्हा काही काय प्रसंगातून ते जात असतात, हे सगळं आपण आज जाणून घेऊया. तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की एका सुरवंटापासून फुलपाखरापर्यंतची जी स्टेज असते ती खूप सुंदर असते, नाही का? फुलपाखरू आपल्याला दिसायला किती छान दिसते. तसंच एका मुलीमधनं एका बाईमध्ये रूपांतर होत असताना त्या मुलीमध्ये काय काय बदल होत असतात किंवा त्या मुलीला काही काय माहीत असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींवर आज आपण चर्चा करूया. लहान मुली म्हणाल्याबरोबर त्यांना पाळी म्हणजे काय माहीतच नसतं. पाळी येते म्हणजे काय आज आपण समजून घेऊया. पाळी म्हणजे 28 दिवसामध्ये एकदा येणारी गोष्ट, ज्याला मेन्स्ट्रुअल सायकल असं म्हटलं जातं. बऱ्याच लोकांचे सायकल वेगवेगळे असतात, 21 दिवसापासून 35 दिवसापर्यंत पण चालतात. प्रत्येकांची वेगवेगळी आहे. आता लहान मुलींना पाळी आल्याबरोबर लगेच 15 दिवसांनीही पाळी येते. लहान मुलींमध्ये पाळी सुरुवात होते साधारण 10 ते 12 वर्षापर्यंत. आता आता आपल्याला अलीकडे जरा 8 वर्ष किंवा 9 वर्षाची मुलगी सुद्धा दिसते की जिला पाळी येते. आता या सगळ्या मागची कारणं काय आहेत हे आपण बघूया. पाळीमध्ये मुख्यतः 4 दिवस अंगावरून जात असतं. 4 दिवस अंगावरून जातंय त्यावेळेला मुलीला पोटात दुखत असतं, कंबर दुखत असते, वेदना होत असतात, समजत नसतं तिला मुळात काय होतंय. काय काय मुली तर पाळी आल्याबरोबर घाबरतात, अरे रक्त का बरं पडलं, समजतच नाही की काय चाललंय. एकदा तर एक मुलगी माझ्याकडे आली होती, ती मला म्हणाली की मला काहीतरी रोग झालाय मॅडम. मी म्हटलं का, असं का वाटतंय तुला? मी पाहिलं, त्याच्याबद्दलची माहिती वाचली. म्हटलं काय माहिती वाचली? तर तिने मला सांगितलं की मला बहुतेक कॅन्सर झालाय. मी म्हटलं अगं काय झालंय ते तर सांग. तेव्हा तिने मला सांगितलं की मला असं असं रक्त दिसलं. म्हटलं बरं, तुला कोणी सांगितलंय का घरात? नाही म्हणाली. घरात तिची आई कामावर जायची, त्यामुळे आईने अजून काही तिला सांगितलेलं नव्हतं, कारण ती लहान असल्यामुळे इतक्यात पाळी सुरू होईल असं वाटलं नव्हतं. पण या मुलीची गंमत अशी झाली की तिला सर्व गोष्टी आधी मला समजावून सांगाव्या लागल्या. आता तुम्हाला सुद्धा सांगते बघा, काय होतं की मुलींना जेव्हा पाळी यायला लागते त्याच्या अगोदर काही बदल होत असतात, जसे शारीरिक बदल होत असतात. जसं आपण अँड्रोजन हॉर्मोन म्हणतो, ज्याला मेल हॉर्मोन म्हटलं जातं, त्याच्यामुळे काखेमध्ये केस, विविध अंगावरती वेगवेगळ्या प्रकारांनी केस येत राहतात. मग ती सुरुवात आहे. दुसरी स्टेज अशी असते की जिथे ब्रेस्ट डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते, म्हणजे इस्ट्रोजन हॉर्मोन कामाला सुरुवात केली आहे इस्ट्रोजनने. आता या वयात येत असताना जेव्हा मुलींना आपण काय आहार देतोय हेही महत्त्वाचे आहेत. काही मुली जे मुळातच खूप जाड असतात किंवा जे खेळत नाही, ज्यांची ॲक्टिव्हिटी कमी आहे, अशा मुलींचे सुद्धा इस्ट्रोजन खूप लवकर कामाला लागतात. त्यामुळे आपण विचारपूर्वक त्यांना आधीपासूनच कल्पना देऊन ठेवायला पाहिजे की पाळी येणार म्हणजे काय होणार आहे. मग अशा मुलींना लवकर पाळी चालू होते. त्याला अर्ली मेनार्की पण म्हटलं जातं, जिथे 8व्या वर्षाच्या मुलीला, 9व्या वर्षाच्या मुलीला चालू होऊन जाते पाळी. साधारणपणे 10व्या 11व्या वर्षी आलेल्या मुलीला आत्ता योग्य म्हटलं जातंय. आता पाळी आल्यावर काय होतं, पहिले 4 दिवस अंगावरनं सतत जात राहतं, त्याला म्हणतात ब्लिडिंग फेस. ब्लिडिंग फेस म्हणजे काय, आता काय नक्की होतं शरीरात तयार, तर त्याचं आता पुढचं आपण सांगूया, ज्याला फॉलिक्युलर फेस म्हणतात. आता फॉलिक्युलर फेसमध्ये काय होतं की शरीरात आपल्या वेगवेगळे हॉर्मोन्स काम करतायत, जसे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन म्हणतात, ल्युटेनायझिंग हॉर्मोन म्हणतात, नंतर गोनॅडोट्रॉपिन हॉर्मोन आहे, थायरॉइड हॉर्मोन आहे, अँड्रोजन आहे, टेस्टोस्टेरॉन आहेत. या सगळ्यांचं काम इन्सुलिन हॉर्मोनपासून या सगळ्यांचं काम आपल्या मेन्स्ट्रुअल सायकलवर होत असतो. आता या मेन्स्ट्रुअल सायकलवर फॉलिक्युलर फेजमध्ये इस्ट्रोजन काम करत असतो, जिथे आपल्या अंडाशयामध्ये भरपूर अंडी असतात. जे मुलींची जेव्हा पाळी चालू होते त्यावेळेपासून ते रिलीज व्हायला लागतात, तोवर ते अंडाशयातच असतात. आता हे जे अंडी असतात ते जेव्हा शरीरातनं बाहेर यायला सुरुवात होते तेव्हा 14व्या दिवशी ओव्ह्युलेशन होतं. ओव्ह्युलेशन होतं म्हणजे बीज बाहेर पडण्याची प्रक्रिया होते. बीज बाहेर पडल्यानंतर काय होतं की तेव्हा एक कॉर्पस ल्युटियम म्हणून त्याला एक कव्हरिंग असतं, जे प्रोजेस्ट्रॉनच्या मदतीने हे हॉर्मोन्स पुढे जाऊन एक आतमध्ये छान गादी तयार करतात. कशासाठी गादी तयार करतात की तिथे जर प्रेग्नेन्सी झालीच तर त्या गादीवरती विसावण्यासाठी, मूल राहण्यासाठी तयार झालेली गादी. या गादीचं स्वरूप जेव्हा तिथे काही होत नाही, इम्प्लांटेशन होत नाही, स्पर्म येत नाही, मग काय होतं, बीज मरून जातं. बीज मरून गेल्यानंतर ते बीज शरीरातनं बाहेर टाकून दिलं पाहिजे. तेव्हा काय होतं, आपले इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन लेवल एकदम खाली जातात परत. आणि मग ती स्टेज आल्याबरोबर ती शरीरात असलेली जी गादी आहे ती आपल्याला वितळून बाहेर पडते, ज्याला मेन्स्ट्रुअल सायकल असं म्हटलं जातं.
आता मुलांना, लहान मुलींना सांगताना हे सांगायला, समजावून सांगायला काहीच हरकत नाही पेरेंट्सनी की ही जी गादी तयार होते ही नैसर्गिकरित्या होत असते आणि हे सर्व मुलींना होणारे त्रास आहेत. पण ह्याला त्रास न समजून घेता आपण जर असा विचार केला, आपल्याला कशा छान छान नवीन नवीन गोष्टी लागतात की नाही, तसंच आपल्याला होणाऱ्या मुलासाठी आपण नव्या रीतीने गादी तयार करत असतो दर महिन्यात. आपल्याला देवाने दिलेली ही एक शक्ती आहे. असं होतं मेन्स्ट्रुअल सायकल. आता हे मेन्स्ट्रुअल सायकल झालं, 28 दिवसांनी सायकल यायला लागली. मग त्या मुलींना त्यावेळेला पोटात दुखत असतं, कारण ती जागा मोठी होत असते, गर्भाशयाची साईज वाढत असते. मग या सगळ्या कारणांमुळे पोटामध्ये वेदना होत असतात. काही मुलींना बसून राहण्याची सवय असते, खेळण्याची सवय नाही आणि आत्ता आत्ता हॉटेलिंगमुळे भरपूर खाण्यापिण्याच्या वाईट सवयी आहेत. तर या सवयींकडे लक्ष द्या. मुलींना पाळी यायच्या अगोदर 4-5 दिवस अगोदर अंगावरनं पांढरं पाणी जात असतं, त्यांना येणारा वीकनेसकडे लक्ष द्या. मुलींना समजावून सांगा की अंगावरनं पांढरं पाणी जाते याचा अर्थ आपली पाळी येणार आहे. मग ते पाळी येतानाचे अगोदरचे त्यांना काही सिम्पटम समजावून सांगा की जसं काही कधी पोटात दुखतंय, कंबर दुखतंय किंवा छातीत दुखतंय, हे त्यांना माहीत असू द्या. जवळ त्यांना पिरियड्सच्या दरम्यान पॅड्स बाळगण्याची सवय लावा. आता मुलींना पॅड्स वापरायला शिकवणार, त्याचबरोबर ते डिस्पोज कसं करावं हेही शिकवा. कारण डिस्पोज करताना आजकाल आपण बघतो की कुठेही फेकले जातात. इवन आता कित्येक ठिकाणी फिरायला गेल्यावर दिसतात की इकडे बाथरूममध्ये फेकलेत, तिकडे बाथरूममध्ये तसेच फेकलेत. असं न फेकता ते डिस्पोज योग्य पद्धतीने करायला सांगा. तर योग्य पद्धतीने करताना काही शाळांमध्ये मी पाहिलंय की डिस्पोज करण्यासाठी एक मशीन वापरलं जातं ज्याच्यात ते पॅड्स पूर्ण बर्नआउट होतात. अशा प्रकारचं मशीन सर्वांनी उपलब्ध शाळांमध्ये करून ठेवायला पाहिजे. त्याचबरोबर मुलींना पॅड्स वापरण्याच्या ऐवजी आता अजून वेगवेगळे प्रकार पण आहेत, जसे कप्स वापरले जातात, मेन्स्ट्रुअल कप्स म्हणतात, वेगवेगळ्या साईजचे कप्स आहेत. मग बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की मुलींनी हे वापरावं का नाही? मुलींनी वापरायला काहीच हरकत नाही. उलटं जितके मुली लहान असतात तेव्हापासून जर त्यांना योग्य पद्धतीने शिकवलं गेलं तर ते वापरू शकतायत. तर तुम्ही त्यांना योग्य पद्धतीने शिकवणं गरजेचं आहे. हा एखाद्या मुलीला नाही जमणार, कारण तिच्या खालचं सर्विक्सची जी जागा असते त्याची साईज वेगळी असेल, कधी कधी गर्भाशय थोडा टिल्टेड असतो, त्यामुळे ते नीट आतमध्ये इन्सर्ट करता येत नाही. अशा वेळेला त्यांना पॅड्स वापरू द्या. तुम्ही त्यांना योग्य मार्ग दाखवणं ॲज अ पेरंट गरजेचं आहे. कित्येकांच्या घरात बहिणी असतात, मोठ्या बहिणी असतात, मावशी असते, त्यांनी सर्वांनी या मुलींना मदत करणं गरजेचं आहे. पण या दरम्यान सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण विसरायची नाही आहे, ती म्हणजे मुलींमध्ये होणारे मानसिक बदल, त्यामुळे हॉर्मोन्समध्ये होणारे चेंजेसमुळे त्यांना वेगवेगळे अनावश्यक विचार डोक्यात येत असतात.
याच दिवसांमध्ये मुली भरकटतात, नको ते विचार मनात येतात, त्यांना असं वाटायला लागतं की आपली आईच चुकीची आहे किंवा आपले बाबाच चुकीचे आहेत. मग त्यांना समजावून सांगणं अशा वेळेला गरजेचं असतं की हे तुमच्यात होणारे बदल हे हॉर्मोन्समुळे आहेत, तुम्ही चुकतायत असं नाही, पण मग तुम्ही बरोबर म्हणून काय करायला पाहिजे, तुमचे विचार कसे बदलायला हवेत. बरोबर आहे, तुम्हाला एखाद्याबद्दल आकर्षण वाटणं पण साहजिक आहे, कारण हे हॉर्मोनल चेंजेस आहेत, पण ते आकर्षण आपण कुठच्या लिमिटपर्यंत ठेवायला पाहिजे आणि किती पुढे जाऊन आपण काय करायला पाहिजे, आपला उद्देश आपण विसरू नये ना. शेवटी आज आपण शिक्षण घेतोय, काहीतरी पुढे जाऊन करायचा विचार आहे. या वेळेमध्ये जर आपण हॉर्मोन्समुळे जर भरकटलो तर मानसिक जो बदल होतो आहे त्याच्यामध्ये कुठेतरी पेरेंटिंग कमी पडत आहे. त्यामुळे मी सर्वांना हे सांगेन की पाळीच्या दिवसांमध्ये फक्त शारीरिक बदल बघू नका, मानसिक बदलही मुलींचा बघा. त्या दिवसांमध्ये मुलींबरोबर भरपूर गप्पा मारा, सर्व गोष्टी नीट समजावून सांगा आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करा. एखाद्या आईला किंवा बहिणीला समजत नसतं की आपण कसं समजवावं, अशा वेळेला एखाद्या डॉक्टरचा सल्ला घ्या, वैद्याकडे जा, सांगा की तुम्ही आमच्या मुलीला समजावून सांगा, ते नक्की तुम्हाला याबद्दल छान गायडन्स देतील. मी आतापर्यंत क्लिनिक लेवलवर बऱ्याच मुलींना या गोष्टी समजावल्या, पण तरीही बरेच प्रश्न अनुत्तरित राहतात. त्यामुळे मी आज असं ठरवलं की या व्हिडिओच्या मार्फत मुलींना हा संदेश देऊया की तुम्हाला जे काय प्रश्न असतील ते तुम्ही डॉक्टरांना विचारा, तुमच्या तुमच्या फॅमिली डॉक्टरांना विचारा, डॉक्टर तुम्हाला नक्की उत्तर देतील. कारण तुम्ही मनात शंका ठेवून जाऊ नका, कारण तुम्ही जेवढे शंका ठेवणार आहात तुम्हाला पाळी म्हणजे काय हे कधीच समजणार नाही आणि एक रुटीन म्हणून तुम्ही करत जाल आणि त्याच्या मागचे जे होणारे पुढे जाऊन प्रॉब्लेम आहेत, जे आत्ता आपण बऱ्याचदा PCOD हे प्रकार ऐकतो, का होते हेच समजत नाहीये, कारण मुळात बेसिकच माहीत नाहीये की पिरियड म्हणजे काय, जिथे इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, LH, FSH हे सगळे हॉर्मोन्स मुळात काय काम करतायत आणि कशाला काम करतायत आणि इन्सुलिन हॉर्मोनचं पण काय काम आहे हे माहितीच नसतं. त्यामुळे तुमच्या डॉक्टरांशी तुम्ही सल्ला घ्या, नीट बोला. जर तुम्हाला यावर पण काही प्रश्न असतील, तुम्हाला काही जर मला स्वतःहून मुलींना विचारायचं असेल तर तुम्ही जरूर मला विचारा. तुमचे कमेंट्स नक्की मी वाचेन आणि ज्या ज्या प्रश्नांचे उत्तर देणं शक्य आहे ते मी तुम्हाला नक्की देईन. त्यामुळे तुमचे प्रश्न तुम्हाला नक्की विचारले पाहिजेत आणि मी असं सांगेन, जितकं मोकळेपणाने तुम्ही बोलणार आहात या विषयावर तेवढे तुमचे प्रश्न उत्तरित होतील, नाहीतर असं होईल मनात विषय राहील आणि तुम्हाला कधीच त्यांची उत्तरं मिळणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला आत्ता हा किशोरी विकास हे बऱ्यापैकी समजलं असेल असं मला वाटतं. त्यामुळे मी याच्या पुढे एक असं याच्यावरच प्रश्न उत्तरांचं सेशन घेऊ असा विचार केला आहे, तर त्यामुळे आपण पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया.
प्रश्न आणि त्यांच्या उत्तरांबरोबर. धन्यवाद.